तर नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा आपले स्वागत करतो आपल्या dhanesh editing ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपण wedding invitation video editing यावरती करणार आहोत आणि आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला wedding invitation video एडिटिंगची एडिटेबल प्रोजेक्ट फाईल व सर्व प्रकारचे PNG मटेरियल्ससुद्धा देणार आहोत. त्यामुळे आपण व्हिडिओला न स्किप करता पूर्ण बघा, कारण आपण झिप फाईलला जो पासवर्ड दिला असेल तो आपल्याला व्हिडिओमध्ये 3 भागात दिसेल, त्यामुळे व्हिडिओला स्किप नका करू. आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, आपण आता आलो आहे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण जे KineMaster app असतं त्यात आपण आता आलो आहे. त्यानंतर खाली तुम्हाला 5 ऑप्शन दिसतात, त्यामुळे तुम्हाला जे मधले एक ऑप्शन दिसतं क्रिएट नावाचं, त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही ऑलरेडी जे काही प्रोजेक्ट बनवले असतील ते प्रोजेक्ट तुम्हाला तिथे शो करतात. पण आपल्याला आपला हा एक नवीन प्रोजेक्ट क्रिएट करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला मी 2 प्रकारचे आयडिया देतो. जसे की तुम्ही एक तर हा प्रोजेक्ट स्वतः क्रिएट करू शकता पूर्ण स्टेप बाय स्टेप स्टार्टिंग ते एंडिंगपर्यंत, किंवा मी जो प्रोजेक्ट ऑलरेडी रेडी केलेला आहे त्यामुळे तुम्ही करेक्शन करून तुमच्या व्हिडिओला हा कमीत कमी 2 मिनिटाच्या आतमध्ये पण सेव्ह करू शकता. तर हा तुमच्यावरती डिपेंड करते की तुम्हाला हा व्हिडिओ कशा पद्धतीने हवा. तर मी तुम्हाला याआधी जे काही व्हिडिओ wedding invitation video एडिटिंगचे ट्युटोरियल्स असतील त्यामुळे तुम्हाला मी व्यवस्थितपणे एकदम शिकवलं आहे की कशा पद्धतीने स्वतःचा प्रोजेक्ट क्रिएट करू शकता. पण आपण आजचा हा जो प्रोजेक्ट असेल हा आपण प्रीसेट म्हणून यूज करणार आहे, जसं की त्यामध्ये ऑलरेडी सर्व एडिट असतं, फक्त जो आपला डाटा असतो तो त्यामध्ये तुम्हाला एंटर करावा लागतो. त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला काय करावं लागेल की क्रिएट नाववरती क्लिक करावं लागेल. क्रिएट नाववरती क्लिक केल्याने तुम्हाला खाली बघा एका पद्धतीचे तुम्हाला एकच साईज दिसतात की तुम्हाला कुठल्या साईजचा व्हिडिओ बनवायचा आहे. ज्याने की बघा आपली जी 1 नंबरची असेल ती साईज आपली नॉर्मल आपण घेतो ती आहे. सेकंड नंबरची जी होबा रेशो असतो, त्यानंतर तुम्ही एक चौकोन टाईपमध्ये करू शकता. बाकी ते साईजेस असेल जसं की इंस्टाग्रामचे, यूट्यूबचे, तर आपल्याला जे 1 नंबरचे ऑप्शन दिसतो आपल्याला 16.9चं, त्यावरतीच क्लिक करावं लागतं नवीन प्रोजेक्ट क्रिएट करण्यासाठी. पण आपल्याला मी दिलेला प्रोजेक्ट हा तुम्हाला तुमच्या KineMaster ॲपमध्ये इन करण्यासाठी वरती तुम्हाला एक छोटंसं ऑप्शन दिसतं इम्पोर्ट नावाचं, जर तुम्ही त्यावरती क्लिक केलं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जे डाउनलोडची लिंक देतो त्यावर तुम्ही जाऊन ते मटेरियल डाउनलोड करा, व्हिडिओमध्ये दिलेला पासवर्ड बघून अनझिप करा, त्यामुळे तुम्हाला प्रोजेक्टची एक फाईल दिसेल, त्या फाईलला तुम्हाला तो ओपन करायचं आहे. तर मी ती अनझिप केलं आहे, त्यामध्ये मला खाली बघा प्रोजेक्टची फाईल दिसते. तुम्हाला बघा wedding invitation 173 MBची एक फाईल दिसत असेल, त्यावरती जर तुम्ही अशा प्रकारे क्लिक केलं ते थोडंसं लोड घेतं.
तर बघा मित्रांनो, थोडंसं लोड घेतल्यानंतर आपल्याला आपला पूर्ण जो प्रोजेक्ट असतो तो रेडी इथं आपल्याला दिसतो. तुम्हाला मी जरासं व्यवस्थितपणे दाखवतो. हा बघा, पूर्ण जो प्रोजेक्ट आहे आपला हा एक रेडी फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मी रेडी करून दिला आहे. यामध्ये तुम्हाला फक्त आपण ज्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टेक्स्ट एडिटिंग शिकवली आहे की कशा प्रकारे PNG text हे एडिट करून सेव्ह करायचे असतात, बस ते PNG तुम्हाला इथं मी दिलेल्या PNGशी रिप्लेस करून घ्यायचं आहे. बाकी व्हिडिओमध्ये जे सर्व सेटिंग असतात ते मी ऑलरेडी केलं आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची सेटिंग करायची आवश्यकता नसते, तरी तुम्हाला एक मी शो करतो की कशा कशा प्रकारची आपण सेटिंग केली. तर स्टार्टिंगला आपण काय घेतलं आहे भावांनो, बघा स्टार्टिंगला आपण हा एक बॅकग्राऊंड व्हिडिओ घेतला आहे. हा तुम्हाला मी मटेरियलमध्ये दिला असेल, तुम्ही तिथून तो डाउनलोड करून घ्या. बरं, तर हा व्हिडिओ घेतल्यानंतर त्यानंतर आपण थोडं खाली स्क्रोल केलं, थोडं खाली स्क्रोल केलं की आपल्याला डायरेक्ट पहिली PNG दिसते आपली, जी आपण घेतली होती नावांची, जसं की मगन आणि बस्कर नावाची घेतली होती आपण, ही PNG घेतली होती आपण. आणि याला आपण असे व्यवस्थितपणे कीज वगैरे किंवा इफेक्ट वगैरे ॲड केले होते. तर ते कशा प्रकारे ॲड केले होते, आपण इमेजवरती क्लिक केलं होतं. आपण इमेज घेण्यासाठी आपण कुठे गेलो होतो की लेअरमध्ये जाऊन आपण मीडियामध्ये गेलो होतो. मीडियामध्ये गेल्याने तुमची गॅलरी सेक्शन हे ओपन होलं, त्यामध्ये तुम्ही ते PNG घेऊ शकता. PNG घेतल्यानंतर PNGची जी साईज असते ती आपण साईज सेट केली होती ऑलरेडी की आपल्याला किती साईजचं हवं ते. त्यानंतर त्या इमेजवर जाऊन आपण वरती बघा इन ॲनिमेशन नावाच्या ऑप्शनवर क्लिक केलं होतं. त्यावरती जाऊन तुम्हाला खूप प्रकारचे एक इफेक्ट दिसतात, ॲनिमेशन दिसतात. त्यामध्ये आपण सेकंड नंबरचे ॲनिमेशन घेतलं होतं. त्यानंतर परत आपण त्याच लेअरला क्लिक करून आउट ॲनिमेशनवरती गेलो. आउट ॲनिमेशनवरती गेल्यावरती तिथं तुम्हाला आउट ॲनिमेशनचं आपण सेकंड नंबरचं घेतलं होतं. असे दोघी ॲनिमेशन तिथं लावले आपण. हे ॲनिमेशन काय करतं मित्रांनो, जो आपला व्हिडिओचा स्टार्ट होतो ना ते एकदम स्लोली प्रकारे आपली इमेजला ओपन करतं आणि आउट ॲनिमेशन त्याला स्लोली प्रकारे ऑफ करतं. त्यानंतर आपण या सेम इमेजला कीज लावल्या होत्या. आता तुम्हाला कीज कसं लावायचं हे पण सोप्या पद्धतीने सांगतो. आपली इमेज घेतल्यानंतर इमेजच्या स्टार्टिंगला यायचं. तुम्हाला इकडच्या साईडला बघा एक दिसत असेल, तुम्हाला मी इथं बघा होल्ड करून दाखवतो हे ऑप्शन. इथं तुम्हाला आता मायनसमध्ये दिसत असेल, थोडंसं पुढे वर बघा तिथं प्लस दिसतो, तर तिथं जाऊन तुम्हाला क्लिक करावं लागतं. तिथं एक हे बघा आपल्या लेअरवरती एक ऑप्शन दिसतो तुम्हाला रेड कलरचं, असा एक पॉईंट लागतो, म्हणजे ही एक की लागलेली असते आणि ह्या कीपासून आपल्याला एंडिंगला यावं लागतं. एंडिंगला आल्यानंतर सेम तेच आपण क्लिक केलं, तिथं आता मायनस दिसते कारण मी की लावली आहे, पण तिथं एक प्लस ऑप्शन दिसतं, त्यावरती तुम्ही क्लिक केलं तर सेकंड की असते. अरे बघा मी की काढून दाखवतो. इथं आलं तर बघा प्लसची की दिसते, त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या दोघी बोटांच्या सहाय्याने ही PNGला असं पॉज करायचं आणि झूम करायचं थोडं थोडं. अशा प्रकारची सेकंड की वर्क करते. मग जर तुम्ही हा व्हिडिओला थोडं बॅक घेतलो आणि थोडं प्ले केलं तर तुम्हाला ती PNG अशी झूम होताना दिसेल.
अशा पद्धतीने. तर असं आपण स्टेप बाय स्टेप एक एक लेअर ही क्रिएट केली आहे. तुम्हाला ही अवघड नको जायला, त्यामुळे आपण ऑलरेडी सर्व प्रोजेक्ट हा रेडी दिला आहे. बस तुम्हाला याला रिप्लेस करायला लागतो. रिप्लेस कसं करायचं हे पण तुम्हाला मी आधी सांगतो. रिप्लेस कसं करायचं हे तुम्हाला पुढे सांगतो मी कसं करायचं. त्याआधी आपण हा प्रोजेक्टला कसं तयार केलं याबद्दल थोडी अजून इन्फॉर्मेशन घेऊ. हे झालं एक लेअर. त्याआधी सर्वात आधी ही लेअर सांगायचं तुम्हाला विसरलो मी की ही लेअर आपल्याला सर्वात आधी घ्यावं लागते, कारण ही व्हाईट लेअर आहे. ही बघा, जर मी हिला डिलीट केली तुम्हाला कळेल कशी असते व्हाईट लेअर. ही अशी व्हाईट लेअर आधी घेतल्यानंतर ती व्हाईट लेअरला पूर्ण प्रोजेक्टवरती घ्यावं लागते. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलेलं सेकंड लेअरचं वर्क ते करावं लागतं. सेकंड लेअरचं वर्क केल्यानंतर आपल्याजवळ असतं हे ब्लॅक स्क्रीन PNG. आता हे ब्लॅक स्क्रीन PNG बघा तुम्हाला दाखवतोय, अशा पद्धतीने दिसतं. हे बघा असं असतं ते ब्लॅक स्क्रीन PNG. तर यांना आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये घेण्यासाठी त्याला क्लिक करावं लागतं. थोडं खाली स्क्रोल करून इथं ब्लेंडिंग नावाच्या ऑप्शनवर जाऊन लाईट किंवा स्क्रीन दोघांपैकी एक ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. तर मी स्क्रीन घेतो. त्याने काय होतं की त्याचा जो ब्लॅक स्क्रीनचा असतो ते निघून जातं आणि त्यावरती ते गोल्डन लेअर आहेत ते दिसतं फक्त. तर अशा पद्धतीने आपल्याला हा व्हिडिओ करावा लागतो. ती ही फर्स्ट लेअर असते. सेम आपल्याला सेकंड लेअरला करावं लागतं. जिथं आपली फर्स्ट लेअर संपते त्या ठिकाणी सेकंड लेअर घ्यावं लागते. कुठून घ्यायची, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं, तिथून आपली सेकंड लेअर घ्यावं लागते. सेकंड लेअर घेतल्यानंतर सेकंड लेअरला वर्क पण सेम टू सेम करावं लागतं. तर अशा प्रकारे सेम टू सेम वर्क केल्यानंतर ही PNGला पण घ्यायचं. ही PNG कशा प्रकारे घ्यायची, जर तुम्ही लेअरमध्ये जाऊन पण PNG घेऊ शकता. जर तसं नाही घ्यायचं तुम्हाला तर एक शॉर्टकट तरीका असा असतो, तुम्ही त्या लेअरला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर वर तुम्हाला 3 डॉट दिसतं, त्यावर क्लिक करून जर तुम्ही डुप्लिकेट ऑप्शनवरती क्लिक केलं तर तुम्हाला सेम टू सेम लेअर खाली दिसते. तर तुम्ही तीच लेअरला पुढे असं पॉज करून असं पुढे घेऊ शकता. आणि तुम्हाला जर असं जमत नसेल शॉर्टकट पद्धतीने तर तुम्ही लेअरमध्ये जाऊन पण ते ॲड करू शकता. पण हे कसं असतं मित्रांनो, तुम्ही ऑलरेडी त्या लेअरवरती जे काही इफेक्ट लावले असतील ते ॲज it is copy असतात आणि तीच लेअर आपण पुढे वर्किंग करू शकतो. प्रत्येक लेअर आपल्याला इफेक्ट लावायची गरज नाही पडत. तर आपण ते लेअरला डिलीट करू. तर अशा पद्धतीने हा आपण पूर्ण प्रोजेक्ट रेडी केला आहे. आणि सर्व प्रोजेक्ट रेडी झाल्यानंतर आपण त्याच्या लास्टमध्ये एक हा इफेक्ट ॲड केला होता. तर हा तुम्हाला दाखवतो मी ब्लेंडिंग काढून. तर बघा आपण हा एक इफेक्ट आहे, हा पण इथं ॲड केला आहे. आणि हा ॲड केल्यानंतर याला पण सेम प्रोसेस आपण केली होती, त्याला क्लिक केलं होतं.
क्लिक करून आपण त्याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन केलं होतं, ज्याने की ते आपलं पूर्ण व्हिडिओ एक छानसा लुक देतो. तर अशा प्रकारे हा आपण पूर्ण प्रोजेक्ट तुमच्यासाठी रेडी केला आहे. आता हा रेडी प्रोजेक्टला तुम्हाला तुमच्या पद्धतीने कसं एडिट करायचं त्याबद्दल तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन देतो. जेव्हा तुम्ही हा प्रोजेक्ट आपल्या काइनमास्टर ॲपमध्ये इन करून घेणार, इन केल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल की जी लेअरला तुम्हाला चेंज करायचं फक्त ती लेअरला असं क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली वरती बघा एक 3 ऑप्शन दिसतात. एक रिप्लेसचं ऑप्शन दिसतं, याच्या बाजूला एक कैचीचं ऑप्शन दिसतं तुम्हाला कटिंग करायचं, आणि त्याच्या बाजूला दिसतं तुम्हाला स्क्रीनचं ऑप्शन. ते 3 ऑप्शनपैकी जे स्टार्टिंग 1 नंबरचं ऑप्शन असतं, हे बघा मी त्याला होल्ड केलं आहे, तुम्हाला दिसेल बरोबर. तर मी सांगितलेल्याप्रमाणे आपण त्या लेअरवरती क्लिक करायचं, त्यानंतर रिप्लेसचं ऑप्शन दिसतं, त्यावरती जर तुम्ही असं होल्ड केलं क्लिक तर तुमचं एक गॅलरी सेक्शन ओपन होतं. त्यामुळे तुम्ही ज्या फोल्डरमध्ये PNG save केलं आहे त्या फोल्डरला ओपन करायचं. त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे तुमची जी PNG असतं ते दिसतं. त्यामुळे तुम्हाला एक PNG add करून दाखवतो. समजा आपण हे नवरदेवाच्या नावाची PNG तिथे ॲड केली, इथं प्लस होते क्लिक केलं, खाली होते ॲड, थोडं वेट करायचं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता जी आधी PNG होती गणपती बाप्पाची ती PNG तिथनं रिमूव्ह झाली आहे आणि आपण जी नवीन PNG होती नवरदेवाच्या नावाची तिथे त्या जागेवरती ॲड झाली आहे. सेम बघू शकता तुम्ही, तिला ऑलरेडी सर्व ॲनिमेशन्स हे ॲड झालेत. बघा इन ॲनिमेशन, आउट ॲनिमेशन, आपण जे कीज लावल्या होत्या तुम्हाला जस्ट सांगितलं ते कीज पण त्याला ऑलरेडी सर्व ॲड आहेत. म्हणजे तुम्हाला हा प्रोजेक्टमध्ये फक्त सर्व PNGना रिप्लेस करायचं आहे आणि तुमचा जो व्हिडिओ असेल हा 2 मिनिटाच्या आतमध्ये पण तुम्ही रेडी करू शकता. जसं की हे पहिलं रिप्लेस तुम्हाला करून दाखवलं, सेकंड रिप्लेस तुम्ही करू शकता. आता सेकंड लेअर आपली ती सेमच होती, त्यावरती तुम्ही असं क्लिक केलं, रिप्लेसच्या ऑप्शनवरती गेले, तुमचे PNGs नाही जाऊन तुम्ही जर इथं आता आपण गणपतीचं घेऊन बघू, जर हे याचं क्लिक केलं तर बघू शकता ती आधीची PNG जी होती नवरदेवाच्या नावाची ती निघून गेली आहे आणि त्या जागेवरती आपली दुसरी PNG आहे ती आली. तर अशा पद्धतीने हा जो व्हिडिओ असतो हा तुम्हाला रिप्लेस करून घ्यायचा आहे. यानंतर या व्हिडिओला सेव्ह केल्यानंतर आपल्या वेडिंग इन्व्हिटेशनच्या व्हिडिओमध्ये जे सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट जो भाग असणार आहे तो आपल्या पुढच्या ॲपमध्ये आपण करणार आहोत. तर त्या पुढच्या ॲपमध्ये जाण्यासाठी तुम्हाला आधी हा व्हिडिओ सेव्ह करावा लागेल. तर आपण जर असं याला बॅक येऊ, ह्यांची सर्व जे लेअर होत्यात ऑलरेडी ते आणू, त्यानंतर हा व्हिडिओ आपण सेव्ह करू. तिला स्क्रीन करायचे आपण विसरलो होतो, याला स्क्रीन करून घ्या आधी. त्यानंतर तुम्ही बघू शकता असा तुमचा प्रोजेक्ट आधी तुम्ही रेडी करून घ्या, सर्व PNGना रिप्लेस करून. त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ सेव्ह करावा लागेल. सेव्ह करण्यासाठी इथे वरती ऑप्शन दिसतं, त्यावरती क्लिक करा. बाजूला तुम्ही तुमच्याप्रमाणे साईज क्वालिटी वगैरे सेट करू शकता. खाली तुम्ही तुमचे MB वगैरे सेट करू शकता, किती MB तुम्हाला व्हिडिओ. आणि त्यानंतर सेव्ह ॲज व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ सेव्ह होतो. तर आधी आपण हा व्हिडिओला सेव्ह करून घेऊ.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपला जो हा व्हिडिओ आहे हा सेव्ह झाला आहे. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला आपला मोबाईलचा डाटा असतो म्हणजे नेटवर्क इंटरनेट सेटिंग ती ऑन करावं लागेल, कारण आपलं जे पुढील ॲप आहे मोबाईलचं ते नेटवरती चालतं. त्यामुळे तुम्ही तुमचा आता मोबाईलचा डाटा ऑन करा आणि आपण आता जाऊया आपल्या फिल्मोरा हे ॲपवरती. तर मित्रांनो, आपण आपल्या आलो आता फिल्मोरा ह्या ॲपवरती. यावर तुम्हाला एंटर करताच तुम्हाला एक छोटंसं ऑप्शन दिसतं. जर तुम्ही ऑलरेडी कुठलीही प्रकारची एडिटिंग करत असाल ते विचारतं तुम्हाला की तुम्हाला ती एडिटिंग कंटिन्यू करायची आहे का कॅन्सल करून नवीन प्रोजेक्ट करायचा आहे. तर आपण तो कॅन्सल करायचा. नवीन प्रोजेक्ट घेण्यासाठी तुम्हाला इथं मोठं ऑप्शन दिसतं न्यू प्रोजेक्ट. तर यावरती जर तुम्ही असं क्लिक केलं तर तुमचं डायरेक्ट ओपन होतं gallery section. Gallery section open झाल्यानंतर आपण जस्ट आता जो व्हिडिओ सेव्ह केला आहे काइनमास्टर ॲपमधनं सेम व्हिडिओ आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्या व्हिडिओवरती क्लिक केलं आणि क्लिक केल्याने खाली एक छोटंसं ऑप्शन दिसतं ब्लू कलरमध्ये, त्यावर जर आपण क्लिक केलं तर आपला जो व्हिडिओ असतो हा आपला संपूर्ण व्हिडिओ या ॲपमध्ये इंटर होऊन जातो. तुम्ही हा बघू शकता, अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ आपला आला आहे. तर आता इथं सर्व लक्ष देण्याची गोष्ट आहे, कारण इथं सर्व आपण इम्पॉर्टंट कट लावणार आणि इफेक्ट लावणार आहेत, कारण हे इम्पॉर्टंट कट्स आणि इफेक्ट आपल्याला व्हिडिओला एका नेक्स्ट लेवलवरती घेऊन जातात. कशा पद्धतीने इथं कट्स लावणार आहोत, तर कट्स लावण्यासाठी तुम्हाला आधी पहिले व्हिडिओला हळूहळू पुढे स्क्रोल करावं लागेल. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही पाहू शकता जिथं आपलं आधीचं PNG हे बंद होते आणि पुढचं PNG open होते, तर दोघांमधला जो गॅप असेल त्या गॅपला वरती क्लिक करायचे आहे. खाली आपल्याला 4-5 ऑप्शन क्लिअर होतात, त्यामध्ये जे मधलं ऑप्शन असेल त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचा व्हिडिओमध्ये हा एक कट लागतो. तो कट तुमचा व्हिडिओ दोन भागामध्ये डिवाइड करून देतो आणि मध्ये एक छोटंसं व्हाईट कलरचं एक ऑप्शनमधला बॉक्स सोडतो, जो बॉक्समध्ये तुम्ही क्लिक करून इफेक्ट ॲड करू शकता. तर आपण काय करावं, एक एक कट लावून एक एक इफेक्ट ॲड करू, म्हणजे आपल्याला कळेल की आपला हा जो व्हिडिओ असेल त्याला व्यवस्थित ट्रान्झॅक्शन लागत आहेत की नाही. तर या व्हाईट बॉक्सवरती आपल्याला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्याने थोडं लोड घेईल, कारण याला नेटची आवश्यकता असते. जर तुमची नेट स्पीड चांगल्या पद्धतीने असेल तर तुम्हाला लगेच हे सर्व इफेक्ट दिसतील, आणि जर नेट स्पीड तुमची थोडी कमी असेल तर तुम्हाला थोडा वेळ लागेल. तर आपल्याला पण थोडा वेळ लागला. त्यानंतर इथे आल्यानंतर तुम्ही इथे विचार करणार की आपल्या इथे खूप प्रकारचे ऑप्शन दिसतात, खूप प्रकारचे इफेक्ट दिसतात, तर कुठला आपण इथे ॲड करावा. तुम्ही कुठला पण इथे ॲड करू शकता, पण मी ह्या व्हिडिओमध्ये जो ॲड केले तो तुम्हाला ॲड करून दाखवतो. त्यासाठी वरती बघा तुम्हाला एक नावांची लिस्ट दिसेल, त्याला जर तुम्ही थोडं स्क्रोल केलं तुम्हाला एक झूम नाव दिसेल. झूमवरती क्लिक केल्याने खालचे इफेक्ट असतात त्यांना थोडं स्क्रोल करा. तर स्क्रोल केल्याने आपल्याला बघा इथं ZOO9 नावाचं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, ZO09 नावाचं. यावरती क्लिक केल्याने आपल्याला बघा खाली इथं स्पीडचं ऑप्शन दिसतं. जर तुम्ही याची स्पीड कमी ठेवली तर तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही. वरती प्रिव्ह्यू दिसतं आपल्याला कशा पद्धतीने दिसेल. तर आपल्याला याची स्पीड ही 3.0वरती करायची. तर आता तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ हा कशा पद्धतीने प्ले होतोय. त्याला सिलेक्ट करायचं. पाहू तुम्ही बघू शकता की या अशा पद्धतीने तो आपला व्हिडिओ असेल. त्यानंतर पुढे स्क्रोल करायचं. सेम प्रोसेस, आधीची PNG तिथे स्टॉप होते आणि पुढची PNG तिथे ऑन होते. त्याचा आतला बिंदूवरती क्लिक करून कट लावायचा. कट लावलं, बॉक्सवरती क्लिक करायचं, झूमवरती घ्यायचं, Z009वाला इफेक्ट घ्यायचा, त्यावरती 3.0ची स्पीड सेट करून त्याला ओके टच करायचं. तर सेकंड इफेक्ट आपला असा लागेल बघा या पद्धतीने. तर असं आपल्याला पुढची हे दोन लेअरला आपण या पद्धतीचा इफेक्ट लावला. आता पुढच्या लेअरला आपण थोडा वेगळा लावू. तर बघा इथं असा इथं कट लावला. कट टाकल्यानंतर झूममध्ये जायचं आपल्याला. झूममध्ये आपल्याला बघू शकता फर्स्ट झूम इन हा ऑप्शन घ्यायचा आहे. हा इफेक्ट घेऊन सेम याची स्पीड पण 3.0 ठेवायची. तर तुम्हाला हा वरती प्रिव्ह्यू बघू शकता अशा प्रकारे शो करेल. तर हे इफेक्ट आपल्याला सेम पुढं सर्व अप्लाय करायचे. तर जायचं इथं कट टाकायचा, त्या इफेक्टला आपल्याला घ्यायचं आहे. तर झूममध्ये तो इफेक्ट होता आपला फर्स्ट झूम इनवाला, त्याला घ्यायचं 3.0. लगेच पुढे स्क्रोल करा थोडं, हळद झाली, हळद नंतर इथं स्थळ, तिथं कट टाकायचा, ते इफेक्टवरती जायचं, 3.0 सेट करून पुढे स्क्रोल करा. त्यानंतर आले लास्ट, इथं क्लिक करा, कट टाका, इफेक्टवरती क्लिक करा, स्पीड सेट करा. तर अशा पद्धतीने तुमचा पूर्ण व्हिडिओ जो असेल हा सेट असेल. तर हा सेट झाल्यानंतर आपल्याला इथे आता एक इफेक्ट ॲड करायचा आहे. इफेक्ट म्हणजे तुम्ही एक ट्रान्झिशन म्हणू शकता किंवा इफेक्ट म्हणू शकता. तो जर इथं आपण ॲड केला तर आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक चांगल्या प्रकारची क्वालिटीचे मुवमेंट दिसायला भेटते. तर तुम्हाला सांगतो ते कुठला असेल तो. तर व्हिडिओच्या स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला खाली बघा एक ॲरोचा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला खूप प्रकारचे ऑप्शन दिसतात, त्यामुळे तुम्हाला एक इफेक्ट नावाचं ऑप्शन दिसेल. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं नेट ऑन असल्याने तुम्हाला इथं सर्व प्रकारचे इफेक्ट दिसतात.
म्हणजे कुठलाही इफेक्ट ॲड करू शकता जे तुमच्या व्हिडिओला छान दिसत असेल. पण जो इफेक्ट ॲड करणार आहोत त्याला आपण इथं सर्च करून घेऊ BA03. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं तो जो इफेक्ट असेल तो तुम्हाला 1 नंबरला शो करेल, त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं ओकेचं बटन क्लिक करून आपल्याला दिसत असेल की तो इफेक्ट आपल्याला फक्त छोटासा दिसतोय, तर त्याला आपल्याला काय करायचं आहे, थोडं होल्ड करून लॉंग करायचं त्याला, म्हणजे तो काय होतो आपल्या पूर्ण व्हिडिओवरती होऊन जाईल. तर अशा पद्धतीला पोस्ट करा, पुढे घ्या, थोडं पोस्ट करा, पुढे घ्या, आपल्याला त्याला आपल्या पूर्ण व्हिडिओवरती घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण व्हिडिओवरती तो इफेक्ट घेतल्यानंतर तर नेट ऑन असल्यामुळे थोडा आपला जो व्हिडिओ असेल मित्रांनो तो लॅग करतो आणि तुम्ही जे हा व्हिडिओ एक्सपोर्ट केल्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला इथून क्लिअर पद्धतीने प्ले होताना दिसेल. तर बघा अशा पद्धतीने जो आपला व्हिडिओ असतो हा रेडी होतो. सॉन्ग तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मी कॉपीराईटमुळे ते सॉन्ग ॲड नाही करू शकत. तर या सॉन्ग ॲड केल्यानंतर वरती तुम्हाला एक्सपोर्ट नावाचं ऑप्शन दिसेल, त्यावर जे तुम्ही क्लिक केलं इथे तुम्हाला साईज दिलेली असेल, कशा क्वालिटीमध्ये तुम्हाला सेव्ह करायचे, खाली तुम्हाला फ्रेम साईज दिली असेल ते तुम्हाला 30 वरती ठेवायची आहे. सर्वात खाली तुम्हाला एक्सपोर्टचं नाव असेल त्यावरती क्लिक केल्याने हा तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल.